गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात गुरुपौर्णिमेच्या पूर्वसंध्येला चालू मोसमातील दुसरा दक्षिणद्वार सोहळा आज शनिवार दिनांक 20 जुलै रोजी दुपारी 1 वाजून 40 मिनिटांनी संपन्न झाला. 2 दिवसात 12 फूट पाणी वाढल्याने मंदिर निम्म पाण्याखाली गेले. दक्षिणद्वार सोहळ्याच्या निमित्ताने भाविकांनी स्नानाच्या पर्वणीचा आनंद घेतला. उत्सवमूर्ती श्री नारायण स्वामींच्या मंदिरात नेण्यात आली. मोसमातील पहिला दक्षिणद्वार सोहळा मंगळवारी पहाटे संपन्न झाला होता. पाणलोट क्षेत्रात धुवाधार पाऊस सुरू असल्याने पंचगंगा व कृष्णा नद्या दुथडी भरून वाहत आहेत. 2 दिवसांपासून होणाऱ्या पावसामुळे पाण्याची पातळी वाढल्याने चालू मोसमातील दुसरा चढता दक्षिणद्वार सोहळा संपन्न झाला. गुरुपौर्णिमा व दक्षिणद्वार असा दुहेरी योग साधत भाविक नदी पात्रात उतरून मंदिराभोवती प्रदक्षिणा घालत आहेत. मंदिरात पाणी आल्याने मुख्य मंदिरात होणारे कार्यक्रम आता पूज्य नारायण स्वामी मंदिरात होत आहेत. नृसिंहवाडी येथील दत्त मंदिर पूर्वाभिमुख असून दत्त मंदिरासमोर वाहणारी कृष्णा नदी उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे वाहते. पावसाळ्यात नदीचं पाणी वाढल्याने मुख्य मंदिराच्या उत्तरद्वारातून कृष्णा नदीचं पाणी मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करून श्रींच्या मनोहर पादुकांना स्पर्श करत मंदिराच्या दक्षिण द्वारातून बाहेर पडतं. यालाच दक्षिणद्वार सोहळा असं म्हटलं जातं. यावेळी मुख्य मंदिराच्या प्रवेशद्वारातून बाहेर पडणाऱ्या नैसर्गिक तीर्थात स्नान करणं पुण्यकारक मानलं जातं. तसेच या सोहळ्यात स्नान केलेले मानवाच्या पापाचा ऱ्हास होऊन पुण्यप्राप्ती होते अशी भाविकांची धारणा व विश्वास असल्याने या सोहळ्यात स्नान करण्यासाठी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यातील भाविक मोठ्या संख्येने हजेरी लावत असतात.